सध्या लाईव्ह जास्त घेतल्यामुळे माणूस थकतो थकतो मी. त्यामुळे म्हटलं चला, पण हरकत नाही. बारा वाजता लाईव्ह घेणार तर करता करता साडेबारा झाले. म्हटलं थोडा वेळ लाईव्ह घ्यावं, नंतर जेवावं, नंतर आराम करून परत व्हिडिओ काढायचे. काल काढले तसे. मग एकदा रुटीन बसले की मग काय वाटत नाही. रोज थोडं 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 असं यूट्यूबरने आपल्या वेळात वेळ काढून करायला लागतं मित्रांनो. कष्टशिवाय कष्ट केल्याशिवाय फळ नाही. कष्ट केलेच पाहिजे मित्रांनो. कंटाळा करून चालत नाही कुठल्या गोष्टीचा. किती तुमच्या आत अंगात आळस असू द्या किंवा एक महत्त्वाचं काम असू द्या, यूट्यूब असं आहे की तिथं रोज तुम्हाला रेग्युलर काम केलंच पाहिजे. एक वर्ष तरी तुम्हाला काम करावं लागतं कंटिन्यू. जर महिन्याचे पाचशे रुपये जरी म्हटलं ते बारा पंचे साठ, सहा हजार रुपये तुमचे जातात <laughs> नेटला. आणि जेव्हा तुमचं एक वर्षानंतर चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर पेमेंट येतं ते सारं आठ ते दहा हजार रुपये पेमेंट येतं. म्हणजे पहिलं पेमेंट तुमचं तुमचं नेट नेटमध्येच जातं. हो, पहिलं पेमेंट येतं म्हणजे तुम्ही वर्षभर यूट्यूबवर जे काम केलेलं असतं तर त्यावर जेवढे पैसे इन्व्हेस्ट केले असतात तुम्ही नेटला, पहिलं पेमेंट म्हणजे यूट्यूबचं पहिलं पेमेंट म्हणजे तुमचं नेट, नेटला तुम्ही वर्षभर घालवलेले पैसे ते तुमचे वसूल होतात असं समजायचं. आणि लोक मग त्याच्यावर व्हिडिओ काढतात, my first payment, my first payment, my first payment, my first you YouTube payment. <laughs> हो, यूट्यूब फर्स्ट पेमेंट येतं. पण नंतर मग जर परत नंतर मग तुम्हाला जर पेमेंट यायचं असेल तर तुम्हाला तुमचे व्ह्यूज गेले पाहिजे, तुमचे व्हिडिओ लाखात गेले पाहिजे. महिन्यातनं दोन तरी व्हिडिओ तुमचे लाखात गेले पाहिजे. महिन्यातनं दोन किंवा तीन व्हिडिओ तरी, दोन लाख, तीन लाख, चार लाख, तर तुम्हाला ते पण तुमचे लाँग व्हिडिओ चालले पाहिजे. म्हणजे यूट्यूब तुम्हाला सहसा पैसे देत नाहीत. तुम्हाला कष्ट कुठल्याही गोष्टीमध्ये सहसा पैसे मिळत नाहीत, कष्ट करायलाच लागतात. त्यामुळं पैसा हा कष्ट केल्याशिवाय मिळत नाही हे माहिती आहे तुम्हाला. असं इझी मनी मिळत नाही, यूट्यूबवर इझी मनी मिळत नाही. कुणीही कसं काम केलं केलं तरी त्याला कष्टच आहे. कसंही कुठल्याही प्र प्रकारे करू द्या काम, स्मार्ट वर्क करू द्या का डॉंकी वर्क करू द्या, तर शेवटी कष्ट तर करायलाच लागतात, वेळ तर द्यायलाच लागतो. तर मिनिमम एका यूट्यूबरला दोन तास किंवा तीन तास तरी द्यायलाच लागतात. जे जॉब करतात त्यांच्यासाठी अवघड आहे, पण तरी पण बरेच जण आहेत की जॉब करून यूट्यूब चालवतात, यूट्यूबवरनं पेमेंट हे घेतात, एक साईड बिझनेस म्हणून किंवा एक साईड इन्कम म्हणून किंवा त्यांच्या अंगामध्ये असलेली कला आहे सादर करण्यासाठी सादर करत असतात. हो, welcome welcome, स्वागत आहे तुमचे. हो, कलप्पा दादा आले की आपण लाईव्ह चालू करू.
हो, प्रत्येक यूट्यूबर त्याला वेळ मिळेल तशा व्हिडिओ काढत असतो, व्हिडिओ अपलोड करत असतो, लाईव्ह घेत असतो. कुणाला सकाळी वेळ असतो, कुणाला दुपारी वेळ असतो, कुणाला रात्री वेळ असतो, कुणाला संध्याकाळी वेळ असतो. त्यानुसार प्रत्येकजण आपल्या आपल्या टायमिंगनी व्हिडिओ काढत असतो, व्हिडिओ अपलोड करत असतो, लाईव्ह घेत असतो. जसं आपलं पण आपण रिटायर्ड आहे, त्यामुळे आपल्याकडे वेळ भरपूर आहे, पण तरी पण एनर्जी लेवल आपली हळूहळू आता कमी होत चाललेली आहे. एक वर्षापूर्वी जेव्हा मी नवीन चॅनल केला तेव्हा एनर्जी माझी डबल ट्रिपल होती, पण यूट्यूबच्या वाटेवर चालताना बरेचसे अडथळे आले आपल्याला, बरेचसे काटे टोचले, बरेचसे ठेचा लागल्या, बरेचसे लोक आडवे आली. तर त्यांना पण आपण सामोरे जात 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 पुढं पुढं करत प्रत्येक दिवस सुखाचा गेला नाही मित्र. प्रत्येक दिवस टेन्शनमध्ये, रोज रोज काय ना काहीतरी विचार, रोज कोण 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 असं बोललो, कोण तसं बोललो, मग हा असा केला तर त्यांनी तसं केलं, असं ते विचार करत राहतात. पण जो विचार करत नाही तो पुढं जातो, जो विचार करतो तो मागे राहतो. <laughs> तसं आपल्या बाबतीत झालं, आपण सगळ्यांचा विचार केला, सगळ्यां सगळ्यांबद्दल चांगला विचार केला, पण आपण मागं राहिलो. काय हरकत नाही, आपल्याला काय पुढं जायचं आहे, रेस नाही आहे. आज आणि उद्या मागचा पण पुढं जातो, पुढचा पण मागं येतो. यूट्यूब हे मॅरेथॉन आहे, यात भरपूर लोकांनी भाग घेतलेला आहे. कोण कधी कधी पुढं जाईल सांगता येत नाही. तुम्ही द दिवसा केलेला व्हिडिओ रात्री एका रात्रीत व्हायरल होऊ शकतो. हो, आता मी काल एक व्हिडिओ काढला, वाटलं नव्हता माझा व्हायर व्हायरल होईल, होतो व्हायरल, पण करत राहायचं, कंट कंटिन्युटी पाहिजे आणि कन्सिस्टन्सी पाहिजे, करत राहायचं सारखं कंटिन्यू.